Zunjar news Maharashtra.
ज्ञानदीप फाउंडेशनच्या वतीने केला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. कोनोलीतर्फे असोंडली येथील AY Patil माध्यमिक विद्यालयात दहावीमध्ये गुणवंत आलेल्या विद्यार्थ्यांचा ज्ञानदीप फाउंडेशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यामध्ये सोहेल पकाली व वेदांती कुपले यांच्या दोघांचा केला सत्कार. ज्ञानदीप फाउंडेशनचे अध्यक्ष, विद्यामंदिर जोगमवाडी शाळेचे मुख्याध्यापक माननीय शंकर पाटील सर, तसेच सदस्य प्रशांत महाडिक, गणपती पालव सर, सिद्धेश कुपले, लहू कुपले, अंकुश कुपले, परशुराम पाटील, युवराज पाटील तसेच आदी ग्रामस्थ उपस्थित होते. विद्यार्थ्यांचा सत्कार प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय के. के. जाधव सर, तसेच MS Chandane, Sandeep Charaple, Sandeep Jadhav, Dasharath Kuple, त्याचबरोबर शिवव्याख्याते सिद्धेश कुपले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. फाउंडेशन दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. तसेच ह्याही वर्षी दहावीच्या विद्यार्थ्यांचा गुणवंत सत्कार सोहळा त्यांनी ठेवला होता. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी लहू कुपले, कोल्हापूर.